राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेण्याचं दिलेलं आश्वासन दादांचा वादा हा खोटा ठरलेला आहे म्हणत आज राज्यभरामध्ये उद्यापासून राज्यव्यापी दौरा करतायत छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील आणि त्यांच्यासोबत समविचारी संघटना पण असणार आहे. दादा, एकंदरीत हा दौरा कसा असणार आहे आणि या दौऱ्याचं स्वरूप काय असणार आहे?
नाही, अजितदादांनी शब्द दिला होता मंगळवारपर्यंत कृषी मंत्र्याचा राजीनामा होईल, त्याच्यावरती निर्णय होईल, मुख्यमंत्र्यासोबत संवाद साधल्याच्या नंतर चर्चा निर्णय होईल असं सांगितलं होतं. आणि मी शब्दाचा पक्का आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे. अशा शब्दात आम्हाला दादांनी आश्वासन दिलं होतं, परंतु दादांचा शब्द खोटा ठरला. दादा हे शब्दाचे पक्के नाहीत हे आम्हाला आज सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या समोर जाणं, शेतकऱ्यांजवळ जाऊन त्यांचं दुःख जाणणं आणि शेतकऱ्यांना सांगणं आहे बाबा ही म सरकार आपल्या विरोधातलं सरकार आहे, सरकार चुकीच्या लोकांना सांभाळते आणि आपल्या उरावर उरावर बसवते, ह्या पद्धतीचे लोकं सांभाळून काय सिद्ध करणार आहे सरकार? म्हणून शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, कर्जमुक्ती आहे, सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव आहे, कापसाच्या भावाचा विषय आहे, पीक विमा आहे, या चार मुद्दे घेऊन आम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांमध्ये जातोय, शेतकऱ्यांशी संवाद साधतोय आणि एक शेतकऱ्यांच्या पोरांची ताकद या महाराष्ट्रामध्ये उभी करून सरकारसोबत लढण्यासाठी सज्ज होतो.
आज आंदोलनही केलं, दादांचा आणि माणिकराव कोकाटेंच्या ह्याला प प्रतिमेला या ठिकाणी तुम्ही पत्त्यांचा हार पण घातलेला आहे, काय नेमकी भूमिका?
नाही, कोकाटेंच्या प्रतिमेला हार घातला असेल आमच्या लोकांनी. दादांचा दादा कुठं पत्ते खेळलेत का? माझ्या माहिती तर दादांना कुठलं व्यसन नाही असं मला माहिती आहे, परंतु कोकाटे चुकला आहे तर कोकाट्यांनी पत पत्ते घातले असतील, संताप आहे, आंदोलनाचा भाग आहे तो, एक प्रतिकात्मक आंदोलन लोकशाहीमध्ये हक्क आहे, अधिकार आहे, आमच्या कार्यकर्त्यांनी ते केलं असेल, परंतु ह्या सगळ्या रोषाला सामोरं राज्यात इथून पुढच्या काळातही जावं लागणार सरकार म्हणून सरकारमधल्या लोकांना.
काल राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये हा निर्णय होईल कृषी मंत्र्यांचा असं सांगितलं होतं, परंतु दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पंचतारांकित हॉटेलमध्ये त्या पार्ट्या पण होत आहेत, कसं पाहता याकडे?
नाही, चुकीचं आहे. राज्यातला शेतकरी काय आज ओरडतोय, कर्जमाफी नाही, सोयाबीनला भाव नाही, पीक विमा वेळेवर मिळत नाही, पीक विम्यात एवढा मोठा घोटाळा केलेला आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी असताना तुमचा वाढदिवस ठीक आहे, वाढदिवसाच्या आम्ही शुभेच्छाही दिल्या त्यांना, परंतु पंचतारांकित हॉटेलमध्ये ज्या लोकांवर आरोप आहे, ज्या लोकांवरती महाराष्ट्र खवळून उठलेला आहे, अशा लोकांना तुम्ही बोलावून घेऊन पार्ट्या करताय, हे दुर्दैवी आहे महाराष्ट्रासाठी असं मला वाटतं.
एकंदरीत शेतकऱ्यांच्या दृष्टीनं कशी लढाई असणार आहे पुढं? तुमचा दौरा संपल्याच्या नंतर आंदोलनाची काय दिशा असेल?
नाही, आंदोलनाच्या दरम्यान म्हणजे दौऱ्याच्या दरम्यानच आंदोलनाची रणनीती ठरते. वाटेत आम्ही त्या त्यावेळेस त्या त्या ठिकाणच्या पत्रकारांशी संवाद साधणार आहोत, राज्यभरातल्या शेतकऱ्यांना ते कळणार आहे आणि ते ठरत जाणार आहे. महाराष्ट्रातला शेतकरी आता आपल्या स्वतःच्या न्याय हक्कासाठी एक मुठीनं एक ताकदीनं बाहेर पडणार.
आपण जर पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये उद्यापासून राज्यभर दौरा करत असताना जातीसोबत मातीची सुद्धा लढाई शेतकरी बांधव लढणार असल्याची भूमिका विजय घाडगे यांनीच बोलून दाखवलेली आहे. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, Latur.